नमस्कार, सर्वांचे स्वागत आहे Kalpana व्लॉगमध्ये. तर आज 19 जून राष्ट्रीय सिकलसेल दिवस आहे. तर आजच्या सिकलसेल दिवसानिमित्त अंगणवाडीमध्ये महिला, किशोरी, पुरुष आणि मुलांना बोलवून सिकलसेलची तपासणी करण्यात येत आहे आणि त्याचसोबत सर्वांचं HB पण, हिमोग्लोबिन पण तपासण्यात येणार आहे आणि त्याचसोबत BP आणि शुगरची पण तपासणी करण्यात येणार आहे. तर काय हा सिकलसेल आजार? तर हा सिकलसेल आजार आहे तो असा खूप गंभीर आजार आहे. ज्या व्यक्तीला होतो, जी व्यक्ती आजाराने पीडित असते, यामध्ये दोन प्रकार आहेत. जी व्यक्ती पीडित असते तर त्याच्या शरीरामध्ये रक्त तयार होत नाही, वारंवार रक्त द्यावं लागते आणि त्याचं आयुष्य पण जास्त दिवस नसते. इतका हा गंभीर आजार आहे. यावर कुठलाच उपचार नाही आहे. फक्त तुम्ही प्रतिबंध करू शकता की समोरच्या पिढीला हा होणार नाही, कारण हा अनुवंशिक आहे. आईवडिलांना असेल तर त्यांच्या मुलांना होणारा हा आजार आहे. तर या आजारामध्ये ज्या पेशी असतात, रक्तपेशी, या विड्याच्या आकाराच्या असतात. आपला जो पेशी आहे, रक्तपेशी सामान्य माणसाच्या, त्या गोल असतात, त्या म्हणजे अशा व्यवस्थित वाहून जातात रक्तपेशीमधून. पण या ज्या पेशी आहेत, सिकल सेलच्या पेशी, या वाहून जात नाही, एका ठिकाणी जमा होतात आणि मग त्या रुग्णाचे सांधे दुखायला लागतात, त्याला खूप त्रास होतो, असह्य वेदना होतात, असा हा आजार आहे. तर या आजाराची तपासणी करूनच, रक्ताची तपासणी करून आपल्याला माहिती पडते की हा आजार झालेला आहे. तर यामध्ये दोन टेस्ट असतात, एक सोल्युबिलिटी आणि इलेक्ट्रोफोरेसिस. सोल्युबिलिटी टेस्टमध्ये जर पॉझिटिव्ह आला तर त्याला मग लॅबमध्ये ते रक्त पाठवलं जातं तपासणीसाठी इलेक्ट्रोफोरेसिसमध्ये. तर यामध्ये दोन प्रकार आहे, एक वाहक आणि पीडित. वाहक रुग्णाला असा जास्त त्रास होत नाही किंवा त्याला रक्त पण चढवावं नाही, त्याच्या शरीरामध्ये रक्त तयार होतो. पण जे पीडित व्यक्ती आहे त्याच्या शरीरामध्ये रक्त तयार होत नाही, त्याच्या पेशीची जिवंत राहण्याची जे वय मर्यादा आहे ते 20 किंवा 30 दिवसच आहे. तर त्याच्यामुळे त्या रुग्णाला वारंवार रक्त चढवावं लागतं, त्याला खूप धाप लागते, अशक्तपणा येतो, जड वस्तू उचलणं होत नाही, त्याच्याकडून कामं होत नाही. तर त्याच्या शरीरातच रक्त तयार होत नाही, त्याच्यामुळे त्याला हा त्रास होतो. तर आणि हा आजार असेल त्या व्यक्तीतला तर त्या व्यक्तीचे जे अपत्य आहे त्यांना पण हा आजार होऊ शकतो. तर हा जो गंभीर आजार आहे तर याच्यासाठी शासनाने त्या रुग्णासाठी सुविधा दिलेल्या आहेत. तर त्याला संजय गांधी निराधार योजनेमध्ये समाविष्ट केलेला आहे. त्या व्यक्तीला बसमध्ये मोफत पासची सुविधा दिलेली आहे.
आणि रक्तपुरवठा कुठेही मोफत त्याच्यासाठी मिळतो. तर आणि त्याच्यानंतर त्या व्यक्तीला जर विद्यार्थी असेल तर त्या विद्यार्थ्याला 10वी किंवा 12वीचा असेल तर त्याला 1 तास एक्स्ट्रा मोफत म्हणजे जास्तीचा दिला जातो पेपर सोडवण्यासाठी. असा हा गंभीर आजार आहे. तर या आजाराची इथे आपण आज तपासणी करत आहोत. त्याचसोबत BP आणि शुगरची पण इथे तपासणी करत आहोत. त्याचसोबत सर्वांची हिमोग्लोबिन तपासणी पण आपण करत आहोत. तर हा असा गंभीर आजार आहे सिकलसेल आजार. तर या सिकलसेलची लक्षणे आहेत अशक्तपणा, सांधेदुखी, सांधे सुजणे, शरीर पिवळसर पडणे, असह्य वेदना होणे आणि जे लहान मुलांना जर झाला तर त्यांना वारंवार असा जंतुसंसर्ग होतो, म्हणजे ते वारंवार आजारी पडतात. तर असा हा आजार आहे. तर यामध्ये सर्व रुग्णांना फॉलिक ॲसिडच्या गोळ्या मोफत मिळतात आणि त्यांना जे काही शासनाच्या सुविधा आहे त्यासुद्धा सर्व मोफत मिळतात. तर असा हा गंभीर आजार आहे आणि या आजारामध्ये आपण फक्त प्रतिबंधच म्हणून त्या व्यक्तीचं लग्न जे आहे तर दुसरा तसाच व्यक्तीसोबत नाही झालं पाहिजे म्हणून काळजी घ्यायची आहे. तपासणी करूनच त्यांचं लग्न करायचं आहे. आणि असं जर चुकून झालं लग्न तर मग त्यांचे मुलं पण पीडित किंवा वाहक निघू शकतात. तर इतका हा गंभीर आजार आहे. हा अनुवांशिक आजार आहे. आईवडिलांपासून त्यांच्या मुलांना होणारा आजार आहे. तर इथे आम्ही सर्व किशोरी मुली बोलवल्या आल्या आहेत. आता शाळेला सुट्ट्या आहे सध्या, त्याच्यामुळे सर्व किशोरी मुली आलेल्या आहेत आणि त्यासोबत महिलांना पण बोलवलेलं आहे. ज्यांचं नवीन लग्न झालेलं आहे, नवीन जोडपे आहे त्यांना बोलवलेलं आहे आणि पुरुष पण आहेत, मुलं पण आहेत, त्यांना तपासणीसाठी बोलवलेलं आहे. तर इथे अशा प्रकारे आम्ही आज हा दिवस सिकलसेल तपासणी करून साजरा करत आहोत. तर इथे सर्वच गावातले लाभार्थी जवळपास.